त्यांना काय करणार आहे हे म्हणतोय काय केलं हे म्हणतोय समोरचे लोकांची अडचण अशी आहे की केलं काहीच नाही काय करायला ते सुद्धा कन्फ्युजन आहे हातामध्ये काय नसल्यामुळे आता सध्या एकच चालू आहे की उमेदवार घ्यायचे आणि त्या उमेदवारची ट्रोलिंग करायचं ठीक आहे ट्रोलिंग असं मान्य होत नसतं एक ट्रोलिंग अंदुका खानच्यावरती केलं समोरच्या उमेदवाराने माफी मागितली इतकं वाईट प्रतिसाद त्यांना त्या ट्रोलिंगचा मिळाला त्यामुळं आता माझं मत हेच आहे की मी केलंय म्हणून सांगतोय आम्ही सगळं केलंय सगळे समोर बसलेले या शहरातले लोक सगळ्यांनी एकत्र येऊन या गावाचा विकास करण्याचा प्रयत्न केला आणि काय करणार हे म्हणतं सोशल मीडियावर सुद्धा बऱ्याच चर्चा केला त्यांना अजिबात नाही सोशल मीडियाच्या कुठल्याही ट्रोलिंगला उत्तर द्यायची आवश्यकता नाही लोक फार हुशार आहेत मी काल सांगितलं जेनजी आले आता मतदानाला आता तू का दशती दडपशाहीचा हा गेला लोकांना काम पाहिजे लोक सांगतात तुम्ही काम दाखवा काय करणार सांगा आम्ही तुमच्या बरोबर राहू त्यामुळे मला असं वाटतं की ते दिवस गेला सोशल मीडिया ठीक आहे सोशल मीडियाला एखादी वेव क्रिएट होऊ शकते पण शेवटी मतदान करत असताना माणूस ज्यावेळेला बूथ पर्यंत जातो त्याला त्याला चांगल्याच गोष्टी हो आठवतात आणि त्या गोष्टी आठवल्यानंतर हो लोक आमच्या पाठीमागे राहतील असा मला विश्वास आहे नागरिकांना माझं नम्र आव्हान आहे मी प्रत्येकाला करतोच आता की ह्या शहराचा खऱ्या अर्थानं जर कायापालट करायचा असेल आम्ही अनेक शब्द निवडणुकीला आमचे सगळे उमेदवार करतायत एकत्रितपणे सगळे एक काम करतायत लोकांच्या समोर गेल्यानंतर आम्ही पहिली गोष्ट असं सांगतोय की तुम्हाला ह्या शहराचा विकास येत्या पाच वर्षामध्ये करून देण्याची ग्वाही आम्ही या निमित्तानं दिली आहे आमचा एकही नगरसेवक निवडून आल्यानंतर चुकीचं काम करणार नाही कुठंही त्या नगर नगरपालिकेमध्ये कसलेही आर्थिक वार होणार नाही कोणावरती दडपशाही होणार नाही मी प्रत्येक भाषणामध्ये सांगतोय की आमचं पहिलं काम काय असेल तर आमची सत्ता आल्यानंतर ब्रिटेश शहरामध्ये घर बांधायला कोणालाही पैसे द्यावे लागणार ला, ला नाहीत आणि जर आमचा नगरसेवक चुकला तर आम्ही सगळे एकत्र येऊन त्या नगरसेवकाला राजीनामा देण्यास भाग पाडू आणि त्याला ह्या बाहेर काढू असा शब्द मी लोकांना दिला महायुती ही टेक्निकल बाजू झाली वास्तव असं आहे की गेल्या अनेक वर्षाचं जी लढत आहे ती आमच्या ह्या दोन पार्टीमध्ये संघर्ष आहे आता आ, मी कधीच पक्ष बदलणार मी चिन्ह बदललेलं नाही राष्ट्रवादी मला तर अकरा बारा वर्ष झाले समोरच्या पार्टीची अडचण अशी आहे की आता बरोबर एक वर्षापूर्वी भाषणं काढली तर भाजपवरती इतक्या घाण शब्द टीका केली आणि आता कसं भाजप चांगला हे सांगायचं लोकांना पटवून द्यायचं आहे त्यामुळं मला असं वाटतं की उद्या दोन हजार एकोणतीस साली हे भाजप बरोबर असतील का हा भाजपच्या नेतृत्वाला सुद्धा प्रश्न आहे त्यांच्या मनामध्ये पण ती शंका आहे कारण मी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला राष्ट्रवादीच्या अनेक लोकांना मी आवाहन केलं होतं की विधानसभा झाली की हे तुमच्या पक्षाबरोबर राहणार नाही तसंच घडलं ते आजही तुम्हाला सांगतो मी माझं आता हे छोट्या असा डिजिटल फुटप्रिंट आहे ते कधीच संपत नाहीत आज तुम्हाला डिजिटल फुटप्रिंटच्या समोर सांगतो की एकोणतीसच्या लोक विधानसभेच्या निवडणुकीला हे भाजपमध्ये असतील का शंका ही शंका तुम्हालाही आहे मलाही आहे आणि भाजपच्या नेतृत्वाला पण आहे तो राष्ट्रीय महामार्ग हस्तांतर झालाय म्हणजे तो पूर्वी पीडब्ल्यू सांगतो ना तो पीडब्ल्यू इकडं होता तो राष्ट्रीय महामार्ग हस्तांतर झाला होता ते कॉन्क्रीटचा रोड होता पूर्ण आणि तो फॉरेस्टच्या हद्दीतून रोड जातो फॉरेस्ट म्हणणं असं असतं की तुम्ही डांबरी करा तुम्ही कॉन्क्रीटचं रोड परमन्ट स्ट्रक्चर करायचं नाही असा त्यांचा नेम आहे त्यांचे कायदे खूप कडक आहेत सांगतो ना तुम्हाला ते वाईडनिंग करून देत नाहीत आपल्याला आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचं म्हणणं असं होतं की तो वाईडनिंग करून करा तुम्ही बघितलं तर रेनावेचा घाट रेवणगावचा घाट आणि आपल्या ह्याचा घाट नागदचा घाट तिन्ही घाट घाटातले रस्ते फक्त फॉरेस्ट आणि याच्यामुळे राहिला होता त्यांनी मध्ये बत्तीस कोटीचं एक प्रपोजल तयार केलं होतं ते मंजुरीला पाठवल्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंट असं सांगितलं की तो वाईडनिंग कायज करून एक मध्ये ऐंशी का शंभर कोटीचं प्रपोजल त्यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवले मंजूर होण्याची अपेक्षित आहे झाल्यानंतर तो वाईडनिंग होऊन त्याच्या सगळ्या परमिशन घेऊन ते करतील रस्ता एकदम खराब आहे दुर्दैवानं आपल्याला त्याच्यावरती पैसे खर्च करता येत नाही तो अधिकार आपल्याला नाही त्याचे जे एक्झिक्युटिव्ह इंजेर आहेत त्यांच्याशी मी एक मिटिंग केले त्यांना सांगितलं की हे काम किमान खड्डे जे मोठे पडलेत ते तरी मजुर घ्या त्यांना सूचना दिलेल्या तुम्ही त्या कोपऱ्यात जर बघितलं असेल तर ते संरक्षित भिंत पूर्ण पडले आणि ते खूप धोकादायक आहे मला असं वाटतं की खड्डे तरी काम चालू करतील आता लगेच नाही तो सेंट्रल गव्हर्नमेंटचा विषय आपण नाही तात्पुरता सुद्धा मी त्यांना सांगितले पण मला असं वाटतं करतील काम झालं हो सुर्ली झाला त्याच्यावरती नाराज झाली त्यांचं पण की वाईडनिंग करा आणि फॉरेस्ट वाईडनिंग करून देत नाही फॉरेस्ट आपल्याला तरी परमिशनसाठी सगळे केले आता सत्तावीस शून्य सत्तावीस शून्य त्यात काय असं होणार नाही सत्तावीस ना शून्य